नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी रबर आणि समईची कमाल दाखवणार आहे तुम्हाला एक. आणि इथे एक मी समई घेतलेली आहे, घासून आणि पुसून घेतलेली आहे. आणि इथे दोन रबर घेतलेले आहेत. तर समई उकलायची आणि इथं फुलं आणि पानं घेतलेले आहेत. तर समईला एकदम आकर्षक असं मी सजवून दाखवणार आहे तुम्हाला. तर या दिवाळीला तुम्ही लक्ष्मीपूजनाला अशा पद्धतीचे समई सजवून लक्ष्मीपूजनासाठी ठेवू शकता. तर इथं दोन ठिकाणी मी रबर लावलेला आहे. आता खालच्या रबरला मोठे फुलं लावून घ्यायचे. तर इथं मी जास्वंदीचे फुलं लावायले, तुम्ही जे फुलं मिळतील ते लावले तरी चालते. आता इथं वरच्या जिथं वर वर रबर लावले तिथं मी गोकर्णीचे जांभळे फुलं लावणार आहे. तर अशा पद्धतीने चौकून फुलं लावून घ्यायचे. तर एकदम आकर्षक अशी समई दिसते यामुळं. तुम्ही कोणत्याही रंगाचे फुलं लावले तरी चालतील. तर आता वरचं समई लावून घ्यायची आणि बघू शकता एकदम छान तर आकर्षक अशी समई दिसत आहे. तर मी इथं जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत. तर याचे देठ काढून असं गोल आकारामध्ये ठेवून द्यायचे आणि याच्यावर समई ठेवायचे. तर तुम्ही एकदम छान असं कोणत्याही कार्यक्रमात अशा पद्धतीने सजवून ठेवू शकता. तर आता या पानावर समई ठेवायची. तुम्हाला आणखीन याच्यावर फुलाच्या पाकळ्या किंवा फुलं ठेवले तर एकदम छान दिसतात. तर मी इथं स्वस्तिकचे फुलं ठेवणार आहे याच्यावर, या पानावर. तर बघू शकता एकदम छान असं समईचं सजावट झालेली आहे. आणि वरच्या टोकाला पण एक फुल लावायचे. तर इथं एक लबर लावून घ्यायचे वरच्या टोकाला. आता इथं खाली पानं आणि फुलं ठेवून झालेले आहेत. तर वरी आता मी दोन आडे देणार आहे रबरला आणि इथं एक फुल लावून घ्यायचे. तर इथं मी गुलाबाचं फुल लावून घेणार आहे. तर एकदम आकर्षक असं फुलामुळं दिसते आणि असं फुल रबरमुळं टिकतं. आता इथं थोडंसं पिवळ्या फुलाच्या पाकळ्या पण मी टाकून घेणार आहे, त्याच्यामुळं पण आकर्षक दिसते.
आणि आता याच्यावर समईमध्ये तुम्हाला कापसाच्या वाती पण ठेवून लावून दाखवणार आहे. आता इथं पूर्ण समई सजवून झालेली आहे, तर बघू शकता. आता पाचही बाजूला मी वाती लावून घेणार आहे. तर इथं मी एक एकच वाती लावून घेतलेल्या आहेत आणि याच्यात तेल टाकायचे एक चमच्याभर आणि सर्व वाती भिजवून घ्यायच्या. तर मी आता या लायटरने लावून घेणार आहे वाती. आता इथे सर्व वाती लावून घेतलेल्या आहेत, बघू शकता. दोन राहिलेले आहेत, ती पण लावून घेते. तर बघू शकता एकदम छान अशी समई आकर्षक दिसत आहे, संपूर्ण तुम्हाला दाखवत आहे. तर या पद्धतीने तुम्ही समई एकदम छान असं सजवू शकता कोणत्याही कार्यक्रमाला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.